संदर्भ दोन शाहिरांनी दिला होता. आदरणीय सचिनजी कदम बुवा, दुसरे शाहीर सांगतो शाहीर संदीप मोरे बुवा. ज्यावेळेस माझे गुरुवर्य माझे वडील आहेत हो बुवा स्वतः, त्यांनी संदर्भ दिला होता, परंतु तो संदर्भ जवळजवळ पंच्याहत्तर टक्के मिळता जुळता होता. त्यावेळेस पप्पांनी सांगितले मला की बाबा हा प्रश्न बंद करायचा का? मी तरी सुद्धा त्यांना विचारत होतो ठिकाण, अजून आपणाला शाहीर ठिकाण सांगत नाही, संदर्भ मिळता जुळता होता म्हणून बुवा तो प्रश्न मी बंद केला. मी माझ्या बारीत सांगितलेला आहे, मी प्रामाणिक आहे, खोटं मी बोलत नाही. हा, खोटं बोलणार नाही बुवा. एवढं झालं होतं तर माझ्या कानात फुसकी मारायची बुवा, मोठेपणा दिला असता. असो, अजून बुवा म्हणतात लोकांना देण्यासारखं बुवाकडे काय नाही. स्तवन जुनी गायली, मान्य करतो. पाच वर्षापूर्वी बुवा मी स्तवन गायलेली आणि तुमच्यासाठी आज सुद्धा नवीन होती स्तवन. काय रे शाहीर होती की नाही बुवा? ज्यावेळेस आम्ही समजतो समोरचा शाहीर काय जातोय ना, तेव्हा त्या लेव्हलने जायला लागतो. कारण माझ्याकडे तो अभ्यास मिळता जुळता असायला हवं, नाही तर आम्ही तळणार पापड आणि तुम्ही खाशी भजी. मग ती गुरुजी बुवा आणि ती फोडायची कुणी? वा, हा श्रीमंत बुवा आहे, याचा नाद नाही करायचा. आणि शाहीर म्हणतात खरोखर बोललेले की आज मी रंगमंचावर उभा आहे आणि खरोखर स्तवन बुवा सांगतो तुमच्यासाठी आज जी आणली होती ना स्तवन, नेट लावून बुवा जरी बीबी बसून बुवा म्हणतोस ना तरी तुला कटिंग जमणार नाही, असा आपला गाभा आणि मान्य करतात शाहीर श्रीमान बुवांच्या चाल कुणी नाद नाही करायचं बुवा. हा, दोन्ही कर जोडून पहिलं वंदन सद्गुरु रायाला, नित्य नेम जपतो मी तुला आलो गायाला. अरे भाव घेरणी अंतरातून मी तुझ पाहिला. माझ्या दादा खरोखर म्हणणार होतो पण मीटर मध्ये बसत नव्हती. वा, हे मला सांगायचं नाही, या पोपटवांच्या दुसऱ्यांना सांगा की ते तेच देतात. आता नवीन इंजेक्शन देतो, एकदा फिरव.
बुवा बुवा चाल विसरले की नाही सांगा, गाणं म्हणताना विसरले ना? असू दे, बुवांचं गाणं तेच, फक्त चाली फिरवून इकडून तिकडून. बुवा कशा आणता हो? बुवांच्या तोंडून आलं की नाही सांगा खरं. असो, बुवा म्हणाले जमीन जुमला भला ही बंगला, केलं या वारसदार, तुला केलं या वारसदार. होता भीमराव लय दिलदार, त्यानं दिलं या फुकट सार. फुकट चावायचं असेल तर बुवा मरशील. म्हणून छक्का म्हणाले बुवा उत्तर आहे का, विषयाला विषय देतो. अरे विचार पक्का ह्याच्या हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर. हे राजेश बुवा, विचार पक्का हाती हा शिक्का, का तू घेतलास पाठीवर, का तू घेतलास पाठीवर. मग या बुवाला कळालं आहे बर, हे बुवा या बुवाला कळालं आहे बर. अरे छक्का चढला पंजावर, मला कळालं आहे बर. छक्का चढला पंजावर. विचार पक्का हाती तो शिक्का, विचार पक्का हाती तो शिक्का, तू घेतलं का पाठीवर, का घेतलं का पाठीवर. मला कळालं आहे बर, चढला छक्का पंजावर, मला कळालं आहे बर. छक्का चढला. हा बुवा तो माझं कळाला आहे बर, छक्का चढला पंजावर. असं अजून नामर्द म्हणतात म्हणून बुवा विषयाला विषय बघा.
एक एक पकड. मोठा महादेव मोठा सती. हा वा काय म्हणतो बघा. आले भिजवत हो घामानी. यांच्यावर तर भरपूर गेले. ए बुवा, सोळा दोन हजार सोळा पासून ह्याच्यात घुसलेला आहे. मला मोठेपणा सांगायचा नाही बुवा, उत्तराला उत्तर असतं माझं. बघा, आले भले भिजवीत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी. आले भले भिजत हे घामानी, कैक झुकले रण मैदानी. तुला लाजवीन मी रे रणी, बुवा लाजवीन, तुला लाजवीन मी रे रणी, अशी ही देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी ही देवेंद्राची वाणी. तुला देवेंद्राची वाणी, तुला देवेंद्राची वाणी. भले हे भिजले पाणी, भले भिजले घामानी, झुकले रण मैदानी. भले भले भिजले घामानी, कैक झुकले रण मैदानी. तुला देवेंद्राची वाणी, देवेंद्राची वाणी, देवेंद्राची वाणी, देवेंद्राची वाणी. तुला लाजवीन मी रणी, अशी या देवेंद्राची वाणी. धन्यवाद. आलेलं पारितोषिक एकच द्या जीवन फॅन लांजाचा बादशाह शाहीर देवेंद्र झिमण यांसाठी सचिनदादा आमटे, राज आमटे, लहू आगरे, वैभव आमटे, प्रतीक नामी, प्रशांत सावंत, सिद्धेश कावतकर, राधाकृष्ण प्रेमात रंगली गवळण झाली पाहिजे. आता वेळ आहे ना, शॉर्टकट मध्ये. त्याचप्रमाणे कल्पेशदादा घाडी यांच्याकडून एकशे एक रुपयाचं पारितोषिक. राधा कृष्ण प्रेमात रंगली, दुनिया झाली दिवानी. ही राधा माझ्या हृदयाची राणी, अजरामर झाली प्रेम कहाणी. ही राधा माझ्या हृदयाची राणी. राधा कृष्ण प्रेमात रंगले, दुनिया झाली दिवानी. राधा कृष्ण प्रेमात रंगले, दुनिया झाली दिवानी.
हृदयाची राणी, राधा माझ्या हृदयाची राणी, राधा माझ्या हृदयाची.
हा बुवा असं म्हणून गेले. भावाजीकडनं घ्यायचं आणि बायकोला दाखवायचं, बुवा भाऊजीचा असा वडा तुझ्या पदरात घाली, घरी जाईपर्यंत खात बसशील. भावाजीकडनं म्हणतो व्याजानं मोठेपणा दाखवायचा. तशी आमची सवय नाही हो, तुमच्याकडे असेल ते, माझ्याकडं नाही. अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
मला
देवा अलीकडे ये मला पलीकडे ने पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा
हे नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा, नदी भरली चंद्रभागा. देवा अलीकडे ये मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा. अरे आवी तुझा सकलोई
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा घडावा. रघुनायका मागणे हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, हे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी, साई भोला शिव भोला, साई भोला, साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी, साई भोला भंडारी, शिव भोला भंडारी.
बोल श्री गणपती गजानन
महाराज की जय.
गावदेवी.